5, 4, 3, 2, 1.
Dabhadi नवीन प्लॉट भागात घरफोडी, सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील नवीन प्लॉट भागात अज्ञात चोरट्याने घरफोडी करीत 2.75 लाख रुपयांच्या रोकडसह घरातील स्त्रीधन असलेले सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. शनिवारी रात्री झालेल्या या धाडसी घरफोडीने परिसरात चोरट्यांची दहशत पसरली आहे. या संदर्भात दीपक केशव सोनवणे वय 40 राहणार दाभाडी या डाळिंब खरेदी विक्री व्यापाऱ्याने छावणी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला. या चोरट्याने घरातील कपाटात ठेवलेली 2,70,000 रुपयांची रोकड तसेच त्यांची बहीण सुनीता पाटील, आई ठगुबाई यांचे विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने असा 6,98,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. दीपक सोनवणे याने छावणी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार अनोळखी चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छावणीचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे तपास करीत आहेत. झोडगे येथे 2,65,000ची घरफोडी, दागदागिने लंपास, तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मालेगाव तालुक्यातील झोडगे गावातील दत्त चौक येथे राहणारे निलेश शिवाजी शिंदे वय 37 वर्षे व्यवसाय शेती यांच्या राहत्या घराचे अज्ञात चोरट्याने दरवाजाची कडी खोलून सोन्याचे पिवळे धातूचे दागिने हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे दरवाजाची कडी खोलून कपाटात व फॅनच्या प्लास्टिकच्या वाटीत ठेवलेले पोत, अंगठ्या, कानातील टॉप, काप असे 2,65,000 किंमतीचे दागिने लबाडीच्या इराद्याने फिर्यादीचे संमतीशिवाय घरफोडी चोरी करून चोरून नेल्याची फिर्याद तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 4 ते 4:30 वाजे दरम्यान ही घटना घडली. तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कोठाळे करीत आहेत.